दरवर्षी एक मे रोजी आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा केला जाणारा कामगार दिन हा कामगारांच्या आणि त्यांच्या चळवळीचा अमूल्य योगदानाचे स्मरण करणारा दिवस आहे. या दिनानिमित्त विविध उपक्रम, बैठका आणि कार्यक्रमांच्या माध्यमातून कामगारांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेला सलाम केला जातो. अंबरनाथमध्येही अशाच एका आगळ्यावेगळ्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. समाजसेविका कृष्णाबा सिसोदिया आणि भाजप महिला मोर्चाच्या maharashtra राज्य प्रदेश सचिव रुपाली लठ्ठे यांच्या पुढाकाराने महाराष्ट्राची जीवनवाहिनी असणाऱ्या रेल्वेमधील ट्रॅकमॅन कामगारांचा सत्कार करण्यात आला. उन्हाच्या तीव्र झळा असतानाही रेल्वे ट्रॅकवर अहोरात्र सेवा बजावणाऱ्या या कामगारांना वडापाव आणि थंड पेय देऊन त्यांच्या सेवेचा गौरव करण्यात आला. यावेळी आज राष्ट्रीय सुट्टी असूनही हे कामगार आपले कर्तव्य बजावत आहेत. ही सेवा जनतेच्या सुरक्षेसाठी अतिशय महत्त्वाची असून त्यांचा सन्मान होणे आवश्यक असल्याचे रुपाली लठ्ठे यांनी सांगितले. या कार्यक्रमादरम्यान अनेक ट्रॅकमॅन कामगारांनी समाधान व्यक्त करत आभार मानले.
आज maharashtra कामगार दिन असूनही आज एक मे या दिवशी एवढं ऊन असताना, बारा एकचा पहारा असताना सुद्धा, आज यांचा सुट्टीचा दिवस असताना सुद्धा रेल्वेतील बरेचसे अ, प्रवासी व्यवस्थित सुखरूप आपापल्या घरी जाण्यासाठी हे का कामगार आज पटरीमध्ये काम करतात. ते कामगार दिन असताना सुद्धा खरंच यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. म्हणून आज यांना आम्ही अ, इथे त्यांचा अल्पोपहार देऊन व थंड पेय देऊन यांना आज अ, हे केलेलं आहे. तसेच नेहमी सहकार्य करणाऱ्या आपल्या कृष्णा कृष्णाबा सिसोदिया या ताई नेहमी समाजासाठी उपयोगी काम करतात. तर आज त्यांनी या लोक अ, सर्व आपल्या कामगारांसाठी हा मो- अ, अल्पोहार देऊन त्यांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. म्हणून आज या सर्व कामगारांचे आज मी खूप आभार मानते. आज तुम्ही कामगार दिन असताना सुद्धा आज तुम्ही काम केलं ह्याच्यामुळे.
Bureau report, NyayDarbar, Ambernath.